तुम्हीही दरवर्षी ठरवता की या वेळेस नक्की जिम लावणार, पण शेवटी जिमपासून फक्त इंस्टाग्रामवरच धावता? मग हा सारांश तुमच्यासाठी आहे. अटॉमिक हॅबिट्स म्हणजे मोठ्या स्वप्नांची छोटी पण पॉवरफुल सुरुवात. आणि हो, यात चमत्कार नाही, पण थोडं हसू, थोडं सत्य आणि भरपूर मोटिवेशन नक्की आहे. चला तर मग हसत हसत सवयी बदलूया. नमस्कार मंडळी, मी Summary Wali आपल्या सगळ्यांचा मनःपूर्वक स्वागत करत आहे. आज आपल्यासमोर एक अशी कथा घेऊन आलोय जी काहीतरी मंतरलेलं नाही, पण तरीही तुम्ही ऐकल्यावर म्हणाल, हे तर माझं आयुष्य आहे बाबा. हे कथा नाही, हे आहे अटॉमिक हॅबिट्स या पुस्तकाचा मस्त, मजेशीर आणि डोक्यात फिट बसणारा सारांश. आदत म्हणजे काय हे नेमकं जाणून घेऊया. जेम्स क्लिअर साहेब सांगतात, सवयी म्हणजे ज्या गोष्टी आपण विचार न करता करतो. म्हणजे दररोज सकाळी डोळे उघडल्यावर मोबाईल हातात घेणं हाच खरा आधुनिक काळातला सुपर पॉवर आहे. पण सवयींची ताकद एवढी आहे की ती तुम्हाला फिनिक्ससारखं उंच नेऊ शकते किंवा बिऱ्हाडच्या मागच्या खोलीतही विसरून टाकू शकते. संकेत, मग येथे इच्छा, त्यानंतर प्रतिक्रिया, त्याच्या पाठोपाठ इनाम, असे हे चक्री आदतीचा लूप. लक्षात घ्या, आपलं मेंदू हे फारच सहज पटणारा जीव आहे. उदाहरणार्थ, फोन स्क्रीन उजळली हे संकेत आहे, मग कोणाचं मेसेज आहे, फोन बघायची तुमची इच्छा निर्माण होते, तुम्ही फोन उचलून स्क्रोल सुरू, हे तुमचे प्रतिक्रिया आणि त्यामुळे तुम्हाला डोपमीन झटका मिळतो, म्हणजेच इनाम मिळतो. आता हेच लूप चांगल्या सवयींसाठी वापरायचं आहे. मग मोबाईलवर वेळ मारायचा की फिटनेसवर? निवड आपली. 1% सुधारणा, लहान पण सखोल. हे पुस्तक एकच मंत्र पळवतो, दररोज फक्त 1% सुधारणा करा. हो, तुम्ही एकाच दिवशी सलमानच्या सिक्स पॅकसारखे दिसणार नाहीत, पण दररोज 1% सुधारणा केली तर वर्षभरात तुम्ही अक्षरशः नवा ब्रँड होऊ शकता. उदाहरणार्थ, पहिल्या दिवशी एक पुशअप, दुसऱ्या आठवड्यात 2 मिनिटे चालणं, महिन्याभरात तुम्ही म्हणाल, गाडी नको, मी चालत जाईन. मोठ्या बदलांसाठी मोठी तयारी हा गैरसमज आहे. आपण कायम विचार करतो, आता उद्यापासून रोज 5 वाजता उठायचं, जिम, हेल्दी डाएट, झुंबा, प्राणायाम आणि ऑफिस वेळेत. पण दुसऱ्याच दिवशी स्नूज, स्नूज आणि शेवटी आज नाही, सोमवारपासून नक्की. जेम्स क्लिअर म्हणतात, सुरुवात लहान करा पण नियमित करा. लेखकाने दिलेले चार नियम म्हणजेच सवयी बनवायचं फॉर्म्युला. पहिला नियम, संकेत देणं सोपं करा, म्हणजेच मेक it obvious. जसं तुम्हाला पाणी प्यायचं आहे तर बाटली तुमच्या डेस्कवर ठेवा, ना की फ्रीजमध्ये मागच्या खोलीत. दुसरा नियम, इच्छा निर्माण करा, म्हणजेच मेक it attractive. सवयीला मजा द्या. व्यायाम करताना फेव्हरेट म्युझिक ऐका. मग ट्रेडमिल नाही, तुम्ही प्रेक्षकांसमोर परफॉर्म करताय असं वाटेल. तिसरा नियम, करणं सोपं करा, म्हणजेच मेक it easy. सुरुवात करा लहान गोष्टींपासून. आज फक्त एक पान वाचणार असं ठरवा आणि काय सांगावं, तुम्ही अर्ध पुस्तक वाचून बसाल. चौथा नियम, इनाम ताबडतोब मिळू द्या, म्हणजेच मेक it satisfying. सवयी पूर्ण केल्यावर लगेच स्वतःला छोटं इनाम द्या, जसं काम संपलं की एक एपिसोड फ्रेंड्सचा.
पण एकच अजून एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, ते म्हणजे लेटेंट पोटेन्शियल, म्हणजेच बदल न दिसला तरी होत असतो. हेच खूप महत्वाचं. सुरुवातीला काहीच बदल जाणवणार नाही. तुम्ही वाट पाहाल, मी इतकं केलं पण फरक काही दिसत नाही रे बाबा. तुम्ही डोक्याला हात लावाल. पण लक्षात ठेवा, बर्फ वितळायला लागायचं तापमान 0 अंश सेल्सिअस आहे, पण 1 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचायला वेळ लागतो. आणि जेव्हा वितळतो तेव्हा धडधड. सवयींचा शिल्पकार बना. अटॉमिक हॅबिट्स हे पुस्तक तुम्हाला सांगतं की स्वतःवर रागवू नका, पण स्वतःसाठी योजना बनवा. APJ Abdul Kalam म्हणाल्याप्रमाणे, मोठं स्वप्न बघा, पण छोट्या पावलांनी चालायला शिका. परफेक्शन मागे टाका, प्रगती जवळ ठेवा. थोडक्यात सांगायचे झाले तर, पाणी प्यायचं आहे, डेस्कवर बाटली ठेवा. वाचनाची सवय हवी, दररोज फक्त 2 पानं ठरवा. व्यायाम, फक्त 2 मिनिटं चालू द्या. इंस्टाग्राम कमी करायचं, लॉग आउट करून ॲप दुसऱ्या पेजवर टाका. थोडं मेहनतीचं इंस्टाग्राम हवं, नाही का? सवयी या बाई इतक्या शहाण्या आहेत की त्या हळूहळू तुमचं आयुष्य डिझाईन करतात. तुम्ही जर दररोज एक छोटं पाऊल टाकलं तर एक दिवस तुम्ही पळत असाल, पण कुणालाच सांगावं लागणार नाही, कारण लोक स्वतः विचारतील, अरे हा एवढा बदलला कसा? मग काय, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबणार ना? हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्हाला अजून कोणकोणत्या पुस्तकाची समरी ऐकायची आहे, आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर मग पुन्हा भेटू एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत लक्षात ठेवा, सवयी लहान असतात, पण त्यांच्या मागे फार मोठा गेम असतो आणि तुम्ही गेम चेंजर आहात. धन्यवाद. आपले दिवस सुखकर होईल.